वन पीससाठी, साडीसाठी, दुपट्टासाठी खूप बेस्ट कापड, फक्त 80 रुपयाला.
80 रुपये.
प्युअर मलमल कॉटन आहे.
ओके.
चिकनकारी वर्क आहे पूर्ण.
चिकनकारी.
हो, चिकनकारी वर्क आहे, बेस्ट.
कलमकारी.
हो, यात फुल रेंज आहे आपल्याकडे. व्हेरायटी फुल आहे.
ह्याची काय रेंज चालू होती?
प्रिंटमध्ये फ्लॉवर प्रिंट आहे, प्लस जरी वर्क आणि टिकली वर्क आहे याच्यावर. यात पण कलर खूप छान आहे, मस्त मस्त कलर आहे. 300 रुपये मीटर आहे. यात कलर पण तिकडे पॅटर्न फॅब्रिक आहे.
पैठणी. अरे.
हो, हे ब्लाऊजसाठी, मोदी जॅकेटसाठी, परकर पोलकासाठी खूप चालतंय.
ओके. नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू आली. लग्न सराई म्हटले की आपण खरेदी करत असतो, तर मी तुम्हाला स्पेशल फॅब्रिकच्या शॉपमध्ये घेऊन जाणार आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे फॅब्रिक, ड्रेसचं फॅब्रिक, लेहंगा बिंगा सगळं तुम्ही बनवू शकता या फॅब्रिकमध्ये. हे होलसेल आणि रिटेल शॉप आहे. केयूर फॅब्रिक हे शॉप आहे ना, कुमठेकर रोडला आला, कुमठेकर रोडला बिझीलँड बिल्डिंगमध्ये शॉप नंबर 4मध्ये त्यांच्या तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे फॅब्रिक 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर चला बघू, त्यांचा ॲड्रेस स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. आणि चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते फॅब्रिक मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
हे शिफॉन जॉर्जेट आहे प्युअर. हे साडीसाठी असतं, वन पीस वगैरे असतं, दुपट्टे वगैरे तयार होतं याच्या कापडाचं.
ओके.
हे लाईन वन पीस फुल स्लीवचं अस्तर पण होतं याच्या. खूप छान दिसतं. स्कर्टसाठी, वन पीससाठी, साडीसाठी, दुपट्टासाठी खूप बेस्ट कापड, फक्त 80 रुपयाला.
80 रुपये.
प्युअर इटालियन जॉर्जेट आहे. हो, खूप छान आहे.
कलर मिळतात.
कलर भरपूर आहे इकडे बघा, समोर लावलेला वरती कलर आहे, भरपूर रेंज आहे. हा, कोपरा सगळा कलर लावलेला आहे वरती पण आहे.
ओके. सिफॉन.
हे वाला जर्मन सिल्क फॅब्रिक आहे, सॉफ्ट मध्ये आहे.
ओके.
हे साडी करा, वन पीस करा, प्लाझो करा, शरारा करा, काय पण शिवा, ब्लाऊज शिवा,
ओके.
स्कर्ट शिवा, म्हणजे प्लेन फॅब्रिक आहे, काय पण आपण शिवू शकतो इथं.
ह्याच्यात रेंज आहे
हो, यात भरपूर कलर आहे, 70-80 रुपये कलर आहे यात. यात सगळं रंग पण आहे आणि सॉफ्ट फॅब्रिक एकदम मऊ आहे. त्याला बिगर अस्तर सेवलं तरी चालतं, अस्तर लावलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे जाम कॉटन आहे.
जाम कॉटन.
हा, बेस्ट कापड आहे. पॅन्टी शिवायचं, स्ट्रेट पॅन्ट शिवा, कॉट शर्ट शिवा, काय पण शिवायचं, शर्ट शिवा.
ह्याची काय रेंज चालू होती?
हे 120 पासून चालू झालं.
120 रुपये मीटर.
हा, दोन्ही सेमच फॅब्रिक आहे, 120 मीटर आहे आणि दोन्ही क्वालिटी चांगली आहे, बेस्ट आहे. दोन्ही बिगर अस्तर शिवू शकतो तुम्ही.
एक कलर बघा.
आणि कलर भरपूर आहे, आता 80 कलर आहे आज.
80.
हो, फुल कलर आहे, रेंज फुल आहे आपल्याकडे.
ओके.
आणि बॉर्डरवाला पाहिजे तर बॉर्डरवाला पण आहे.
हे शिमर फॅब्रिक आहे, हे बुट्टीवालं आहे. हे 350 मीटर आहे. आणि यात प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहे. हे प्लेन फॅब्रिक येईल, सेमच फॅब्रिक आहे. 150 metre plain, same metre.
हां,
हे बेस्ट शिमर फॅब्रिक आहे, जे आता सध्या ट्रेंडमध्ये आहे. प्लाझो शिवा, साडी करा, वन पीस शिवा, गाऊन शिवा, काय पण शिवा, बेस्ट क्वालिटी आहे.
ओके ओके. ते दाखवतो का?
हो, त्यात कलर पण अजून दाखवतो मला. एक हा कलर आहे, एक हा कलर आहे, अजून 20 कलर त्यात कलर भरपूर आहे.
याची काय रेंज चालू होते?
हे 350 मीटर आता.
350.
हो, बेस्ट कापड आहे. हे बांधणी फॅब्रिक आहे, सॉफ्ट rayon मध्ये आहे, प्युअर कॉटन येईल, मऊ कापड एकदम. बिगर असतंच सेवा, टॉपसाठी, वन पीससाठी, स्कर्टसाठी काय पण शिवू शकतो, ब्लाऊज पण शिवू शकतो याचा.
ओके,
बेस्ट फॅब्रिक आहे. आणि हे 120 मीटर आहे. आणि साडी पण नाही, पन्ना फुल आहे इथं. आणि एक हे पॅटर्न आहे Kalamkari cotton, pure cotton, Jaipuri cotton आहे.
त्याच्यात कलर दाखव ना पाणीमध्ये.
कलर भरपूर आहे. इकडे समोर लावलेला कप्पा, तिकडे पण आहे कलर, 4 कलर आहे.
ते तिथे येतले ते.
आणि समोर पण लावलेला कलर अजून तिकडे पण भरपूर 10-15 कलर आहे यात.
ओके,
फुल कलर रेंज फुल आहे.
हे बांधणीमध्ये याची काय रेंज आहे चालू?
हो, बांधणीमध्ये 120 पासून चालू आहे बांधणीमध्ये.
120.
आणि वरती कलमकारी पण आहे, वरती बघू शकता तुम्ही कलमकारी फॅब्रिक.
एक कलमकारी.
हे कलमकारी आहे, वरती अजरक प्रिंट आहे, अजरक प्रिंट पण आहे.
ओके, दाखवा ना कलमकारीचे दाखवा ना.
कलमकारी हे बघा इकडे, हे कलमकारीमध्ये आहे, प्युअर प्युअर कलमकारी, मिक्स काही नाही, प्युअर 100% कॉटन कापड आहे, छान कापड आहे, बेस्ट.
ओके, कलमकारी.
हो, यात फुल रेंज आहे आपल्याकडे, व्हेरायटी फुल आहे.
ह्याची काय रेंज चालू होते?
हे सब 150 पासून दादा, कलमकारी, प्युअर कलमकारी 150 पासून.
150, 150 रुपये एक कलमकारी कॉटन,
हो हो, कलमकारी कॉटन आहे. हे एकच फॅब्रिक आहे, कॉटनमध्ये आहे, pure south handloom cotton pure.
एकच fabric. Okay,
हे पण अस्तर वगैरे गरज नाही, ब्लाऊज शिवा, साडी शिवा, स्कर्ट शिवा, टॉप शिवा, वन पीस शिवा, ए लाईन स्कर्ट शिवा.
खोलून दाखव ना एखादा
हो, दाखवतो ना. ऑल ओव्हर प्रिंट आहे, खूप छान कापड आहे बघा, मस्त कापड आहे, जाड कापड आहे, बेस्ट आहे.
एकच.
यात समोर कलर पण लावला तिकडे मागे, तुमचं माझं बघा तिकडे.
ओके, ह्याची काय रेंज चालू होते?
हे दादा 160 पासून चालू आपल्याकडे.
160.
हो, लावलं मागे
हां, हे कलर आहे आणि याच्यापेक्षा भरपूर कलर व्हरायटीज येतं.
कलर भरपूर आहे.
एकच फॅब्रिक.
जे टॉप वगैरे स्कर्ट ब्लाऊज काय पण शिवू शकतो आपण. प्युअर मलमल कॉटन आहे, हे चिकनकारी वर्क आहे पूर्ण.
ओके, चिकनकारी.
हो, चिकनकारी वर्क आहे पूर्ण, दोरा वर्क आहे, थ्रेड वर्क आहे पूर्ण. खूप छान कापड आहे, यात कलर पण आहे सगळं, खूप मस्त मस्त कलर आहे. हे बघा, हे पण डिसेंट कलर आहे एकदम.
सध्या ट्रेनमध्ये आहे ना तुम्ही?
हो, खूप खूप चाललंय सध्या, खूप खूप म्हणजे खूप चाललंय. ज्या कुर्ती, लाईन वन पीस वगैरे खूप चाललंय याचं.
ओके,
एकदम डिसेंट आहे. यात कलर पण इकडे बाहेर लावलेला.
याची काय रेंज आहे?
हे 300 मीटर आहे.
300 मीटर.
हो, 300 350 वेगवेगळं असतं, म्हणजे यात प्राईस दरेक कापड प्रमाण असतं रेट त्याचे.
Okay okay,
हो, यात बाहेर कलर पण आहे अजून, ते पण
कलर रेंज आहे.
हे मलकाली कॉटन.
हे केरला कॉटन आहे, साऊथ कॉटन आहे प्युअर.
ओके.
ही ज्या आपल्याला साडी होती, ज्या स्कर्टचं बॉर्डरचं कापड आहे, केरला कॉटन आहे. ही साडी होती, वन पीस होतं, याच्या पण ब्लाऊज पण शिवू शकतो तुम्ही. ही लाईन फ्रॉक, स्कर्ट, साऊथ प्रकार पोलका काय पण शिवू शकतो आपण याच्या. कॉटन फॅब्रिक प्युअर आहे.
हे कलर व्हाईट.
कलर भरपूर आहे का, गोल्डन कलर आहे, ग्रीन कलर आहे, बेज कलर आहे. अजून मागे पण कलर भरपूर आहे तिकडे, ते पण दाखवून द्या तुम्हाला.
ओके, हे दाखवतं की ह्याची काय रेंज चालू होती?
हो, दाखवतो ना. हे 120 मीटर दादा, फुल पन्ना आहे, साडीपेक्षा मोठा पन्ना, फुल पन्ना आहे, एकदम बेस्ट कापड आहे.
120, 120 रुपये मीटर.
मीटर. हो, बेस्ट कापड आहे. बिगर अस्तरचं आहे, कॉटन कापड प्युअर. अस्तरची गरज नाही याला.
अस्तरची गरज नाही.
नाही, अस्तरची गरज नाही याला. तुमचा मागे अजून कलर आहे तिकडे. बनारसी ब्रॉकेट आहे, हे ब्लाऊजसाठी वगैरे असतं. हे परकर पोलका वगैरे काय पण शिवू शकतो आपण याचा. हे बुट्टीमध्ये आहे आणि यात अजून कलर पण भरपूर आहे. हे 180-200 रुपये मीटर कापड आहे. आणि हे पॅटनीचा बॉर्डरवाला कापड आहे, सेला वगैरे करू शकतो आपण, लग्नाचा सेला फेटा वगैरे बनवू शकतो याचा आपण.
पैठणी.
हे 280 रुपये मीटर कापड आहे.
ओके.
आणि हे बनारसी ब्रॉकेट आहे, हे ज्या स्कर्ट वगैरे, वन पीस वगैरे, गाऊन वगैरे शिवू शकतो आपण. परकर पोलका वगैरे काय पण शिवू शकतो आपण. आणि इकडे कलर पण लावलेला आहे, हे पण दाखवून देतो तुम्हाला.
ओके, एक मिनिट.
कलर आहे पण बेस्ट फॅब्रिक, एकदम ऑल ओव्हर प्रिंट आहे, मस्त कापड आहे, छान.
वाव.
कलर पण अजून मागे आहे. हे 350 मीटर. हे वाला येल्लो वाला, हे पण बेस्ट कापड आहे, जरी प्रिंट आहे, खूप डिझायनर पीस आहे.
हां, एक मिनिट, हे पहिले बघू द्या आपण.
हो, मस्त कापड आहे पण सॉफ्ट आहे आणि स्कर्टसाठी वगैरे वन पीससाठी खूप छान असतं हे.
ह्याची काय रेंज?
हे 220 रुपये मीटर आहे.
ओके, ह्याचं तुम्हाला आता व्हरायटी कलर दाखवतो तुम्हाला.
हो, त्यात कलर पण नाही इकडे भरपूर कलर आहे. अगं बे मिनिट यार, रश्मा कटा आहे बे मिनिट कापड व्हाईट मध्ये.
दोन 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 मिनिट. अरे बनारसी.
हो, फुल पन्ना आहे, साडी पक्ष मोठा पन्ना आहे. हे स्कर्टचं कापड आहे, स्कर्ट वन पीस साठीच कापड आहे. हे डाय होतो, पाहिजे ते कलर पण होतो आणि रेडी पण कलर भेटतो यात, फुल कलर आहे यात. आणि हे पण बनारसीमध्ये मल्टी कलरमध्ये आहे. हे ब्लाऊजसाठी वगैरे ड्रेससाठी साठी खूप छान कापड आहे. कुठले पण साडीवर होतो मॅचिंग आहे.
हे बनारसी.
हे 350 रुपये मीटर आहे.
हां.
आणि हे ऑर्गनच्या प्रिंटमध्ये आहे, फ्लॉवर प्रिंट आहे, प्लस जरी वर्क आणि टिकली वर्क आहे याच्यावर. यात पण कलर खूप छान आहे, एकदम मस्त मस्त कलर आहे. 300 रुपये मीटर आहे. यात कलर पण तिकडे लावलेले भरपूर आहे. खूप बेस्ट कापड आहे.
ओके, हे ऑर्गेन्झा.
हा ऑर्गंजामध्ये आहे. जे स्कर्ट फ्रॉक, लहान बाळांचे फ्रॉक, वन पीस वगैरे होतं त्याच्यावर.
ओके,
आणि हे मल कॉटनवर बुट्टी आहे, मल कॉटन प्युअर कॉटनमध्ये बुट्टी आहे, थ्रेड वर्क आहे, प्युअर सॉफ्ट कॉटन एकदम मऊ.
मलका.
उन्हाळ्यामध्ये घालायला खूप छान आहे, सॉफ्ट कापड आहे एकदम पातळ. यात पण कलर पण आहे भरपूर आणि डायबल पण भेटते यात.
ह्याची काय रेंज चालू होते?
कुठलं हे 300 रुपये मीटर जातं प्युअरवाला.
300 रुपये. हे बघा, हे जे कलर आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. आपल्याला एक सॅम्पल दाखवलेत, त्याचे एक कलर आहे.
हे पॅटर्न फॅब्रिक आहे.
पैठणी.
हो, हे ब्लाऊजसाठी, मोदी जॅकेटसाठी, परकर पोलकासाठी खूप चालतंय.
अरे ओके.
दुपट्टासाठी, सेलासाठी खूप छान आहे. मोराची डिझाईन आहे, पूर्ण लोटसमध्ये आहे.
लोटस.
खूप छान कापड आहे. यात कलर पण भरपूर आहे. फक्त 300 रुपये मीटर आहे. हा प्युअर पॅटर्न आहे, सॉफ्टमध्ये एकदम.
हो, हे पैठणी,
खूप छान कापड आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप बेस्ट आहे.
या पैठणीमध्ये.
इकडे सगळं कलर आहे, इकडे भरपूर कलर आहे. हे सगळं कलर आहे यात, खूप छान छान कलर आहे.
ओके. पैठणीमध्ये किती फॅब्रिक बघा.
खूप डिझायनर पीस आहे, एकदम युनिक पीस आहे बघा, मस्त कापड आहे छान. हे सिमर फॅब्रिक आहे.
सिमर फॅब्रिक.
हो, हे साडीसाठी आणि दुपट्ट्यासाठी चालतं जास्त करून. सेलावर घेतो ना आपण साडीवर.
हां.
खूप छान कापड आहे. याला लेस आहे, दोन्ही बाजूला कटवर्क बॉर्डर आहे आणि बुट्टीमध्ये आणि सॉफ्ट कापड, मऊमध्ये एकदम प्युअर आणि खूप छान कापड आहे.
ओके.
हे 300 रुपये मीटर आहे फक्त.
300 रुपये मीटर.
हो, यात कलर भरपूर आहे, यात 20-25 कलर आहे आणि तुम्हाला पाहिजे ते कलर डाय करून भेटतं पाहिजे ते कलर.
ओके.
आणि ह्या पण कलर आहे त्यात. आणि हे वाला फॅन्डी सिल्क कापड आहे, मस्त कापड आहे, सॉफ्टमध्ये आहे. हे जे पण साड्या, वन पीस, गाऊन, स्कर्ट, ब्लाऊज काय पण शिवू शकतो. सॉफ्ट कापड आहे. हे 280 रुपये मीटर कापड आहे. यात पण कलर आहे अजून, कलर दाखवतो तुम्हाला मी. आणि एक हा बुट्टीमध्ये आहे, हे पूर्ण स्टॉम बुट्टीमध्ये आहे. फॅन्डी सिल्कच आहे आपण, फॅन्डी सिल्कच आहे आपण. छान कापड आहे, बुट्टीमध्ये आहे, बेस्ट फॅब्रिक आहे, एकदम स्ट्रॉंग बुट्टी छान. यात पण कलर 10-15 कलर आहे.
ओके. ह्याची काय रेंज?
हे पण सेम आहे, 280 मीटर आहे. आणि हा वाला सेमर फॅब्रिक आहे, हा पण छान कापड आहे. हे जे पण नऊवारी वगैरे शिवू शकतो तुम्ही, लग्नाची नऊवारी आहे, दुपट्टा आहे, सेला आहे, काय पण शिवू शकतो तुम्ही.
ओके.
याला चार फक्त लेस लावले ना, नऊवारी खूप छान दिसते याची साडी. यात पण कलर आहे आणि पूर्ण कटदाना वर्क आहे याच्यावर. हे 450 रुपये मीटर कापड आहे. हो, कलर भरपूर आहे यात.
450 रुपये.
आणि हा ऑर्गंजा फॅब्रिक आहे, करस ऑर्गंजामध्ये या बेस्ट कापड आहे करस ऑर्गंजामध्ये, सॉफ्ट एकदम आहे. यात पण कलर व्हाईट कलर आहे, गोल्डन कलर आहे.
हो.
यात फक्त कॉमन कलर असतो, 3-4 कलर असतो फक्त.
ओके.
हे 350 मीटर आहे.
350.
हो, खूप छान आहे. हे सगळं कलर लावलेलं आहे, कलर पण आहे, रेंज पण आहे. हे फॅन्डीमध्ये सगळं कलर आहे.
ओके.
हे ते 9.5 वर दाखवतो तुम्हाला त्यातला कलर 450 वाला. आणि हे सेमर मधलं आहे, व्हाईट मध्ये अजून डिझाईन आहे त्यात. आणि यात कलर पाहिजे तर कलर पण इकडे आहे.
ओके.
आणि हे गज्जे सिल्क कापड आहे.
गजशील.
हो, याच्या वन पीस, गाऊन वगैरे होता, ब्लाऊज होतं, डायबल कापड आहे, डाय पण करू शकतो तुम्ही. हे थोडं हेवीमध्ये 550 मीटर आहे, खूप छान कापड आहे.
550 रुपये मीटर.
हो, डिझायनर कापड आहे एकदम मस्त छान. हे बघा, बेस्ट कापड आहे एकदम
हां.
छान. हे बघा, आता हा नवीन कापड आलेला आहे, खूप छान कापड आहे, स्कर्ट बॉर्डर मध्ये आहे.
Skirt border.
हो, पॅनल बॉर्डर आहे. याच्यावर जेंट्सचा कुर्ता पण शिवू शकतो तुम्ही आणि स्कर्ट लेडीजचा स्कर्ट वर शिवू शकतो तुम्ही.
ओके.
घागरा, ब्लाऊज, वन पीस काय पण शिवू शकतो तुम्ही. खूप छान आहे. स्कर्ट बॉर्डर आहे, फुल दामन बॉर्डर आहे, खूप डिझायनर पीस आहे आणि डायबल आहे. तुम्ही कलर पण कुठला पण करू शकतो याच्यावर, पाहिजे ते कलर बनवून भेटतो याच्यावर.
ह्याची काय रेंज चालू होती?
कुठला हे 450 मीटर आहे दादा, खूप छान कापड आहे.
450 रुपये.
आणि हे कॉटनमध्ये पाहिजे तर कॉटनमध्ये पण आहे. हे 400 रुपये मीटर आहे. यात पण डिझाईन वेगवेगळे अजून भरपूर आहे.
हे 400. ओके.
खूप छान कापड आहे.
सीमर फैब्रिक है. हो, खूप छान सीमर.
सीमर फॅब्रिक, लखनौ फॅब्रिक.
हाँ, जॉर्जेट में है, कुर्ते के लिए इसका बेस्ट कुर्ते के लिए बनता है इसका.
ओके.
इसमें कलर भी है और 300 मीटर है, प्योर डी डेकोर कंपनी का ब्रांडेड है.
300. ओके.
इसके कुर्ती वन पीस वगैरह बना सकते हैं आप. और ये नेट है, इसके साड़ी वगैरह बनती है इसके भी. ये लाइन वन पीस वगैरह गाउन वगैरह बनते हैं, बड़े बड़े डिजाइनर गाउन बनते हैं इसके. बहुत सुंदर कपड़ा है, नायलॉन नेट है, प्योर सॉफ्ट नेट है, एकदम जरी जरी वर्क है, जवळ सोबर वर्क एकदम डिसेंट, खूप छान कापड आहे.
ओके.
आणि यात कलर पण अजून भरते इकडे सगळं लावलेलं कलर दाखवून दे. खूप बेस्ट कलर आहे.
अरे पहिले दाखव.
यात कलर आला लॅव्हेंडर कलर.
लेवेंडर.
हो, खूप छान कलर, डिसेंट कलर आहे, पेस्टल कलर आहे.
इसका रेंज क्या है?
हे 450 मीटर आहे, हे 300 मीटर आहे लखनवी.
ओके.
आणि यात कलर पण याच्यावरती लावलेला आहे इकडे.
हे व्हाईट वाला आहे लखनवी.
हो, हे सगळं लखनवीमध्ये आहे, हे नेटमध्ये आहे सगळं.
हे नेटमध्ये.
हो, यात कलर सगळं आहे.
ओके. हे कलर आहे.
हे कॉटन फॅब्रिक आहे टॉपसाठी, फक्त 100 रुपये मीटर आहे.
ओके. 100 रुपये मीटर.
हो, खूप छान हाताची प्रिंट वगैरे आहे आपल्याकडे, खूप मस्त कापड आहे.
ओके.
हे सगळं इटालियन क्रॅपमध्ये आहे. हे सगळं वेगवेगळं आहे. हे 450 मीटर आहे, हे 850 मीटर आहे, वेगवेगळे आहे. 750 मीटर आहे. हे पॅटर्नचे फॅब्रिक आहे, 300 रुपये मीटर दाखवलं होतं मागच्या वेळी, ते 300 रुपये मीटर आहे.
हां.
हे हकोबा प्रिंट आहे कॉटनमध्ये, खूप छान आहे, 220 रुपये मीटर आहे.
ओके.
चिकनकारीमध्ये हकोबा कॉटन आहे, 220 रुपये मीटर आहे. आणि हे इकत फॅब्रिक तुम्हाला दाखवलं होतं ते, यात सगळं कलर आहे ते.
हां.
बाकी सगळं ऑर्गेंजामध्ये आहे, इटालियन क्रॅपमध्ये आहे, सगळं वेगळं लावलेलं आहे बॉर्डरमध्ये,
ओके. है ऊपर वाला भी है, देखा आपने.
सगळं दाखवलं आहे.
हे सामने वाला ऑर्गेन्जा है ना?
हाँ, सब ऑर्गेंजा, इटालियन क्रॅप, सब अलग अलग कपड़ा है, शिमर सब वगैरह.
ओके. दादा, फॅब्रिक तर भरपूर दाखवलं.
हो, केयूर fabrics, Kumthekar road, बिझीलँड building, सदाशिव पेठ, शॉप नंबर 4.
तुझ्या शॉपचं नाव काय? address? शॉप नंबर 4.
हो.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, तुम्हाला केयूर फॅब्रिक या शॉपमधले कोणते फॅब्रिक आवडले? इथे सर्व प्रकारचे फॅब्रिक तुम्हाला एकाच ठिकाणी मिळते. 100 रुपये मीटरपासून स्टार्टिंग आहे. हे पत्ता आहे ना कुमठेकर रोडला आहे. कुमठेकर रोडला बिझीलँड बिल्डिंगमध्ये शॉप नंबर 4मध्ये हे शॉप आहे. 7 दिवस हे शॉप चालू असते. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तरी तुम्ही शॉपला व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.